नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. मित्रांनो, आज आपल्या जुचंद्र गावाला आरक्षित, शासकीय आरक्षित 16 प्ले ग्राउंड असताना आज एकाही ग्राउंड नाही, एकही प्लेग्राऊंड आपल्यासाठी नाही आहे. माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांचा गाव आहे हा आणि या गावात त्यांनाच ग्राउंड नाही, प्लेग्राऊंड एक शोकांतिका आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, सर्व ग्रामस्थांना आणि सर्व क्रिकेटप्रेमींना आणि क्रिकेट खेळाडूंना की तुम्ही या ग्राउंडसाठी एकत्र या. सर्वांनी एकत्र येऊन एक बैठक घ्या आणि प्रत्येक टीमने एकत्र येऊन एक बैठक घ्या आणि आम्हाला ग्राउंड पाहिजेच ही मागणी उचलून धरा शासनातर्फे. कारण 16 आरक्षित ग्राउंड, शासकीय 16 आरक्षित ग्राउंड असताना एकही प्लेग्राऊंड नाही मिळत म्हणजे काय शोकांतिका आहे. आणि याच्यामध्ये जर कोणी अपव्यवहार केला असेल, भ्रष्टाचार केला असेल तर त्यांच्यावर कारवाईची पण मागणी करा. कारण आज बऱ्याच बऱ्याच ठिकाणावरून लोक येतात आपल्याकडे, क्रिकेटप्रेमी येतात, खेळाडू येतात, आपल्याकडे खेळायला येतात. आपल्या जुचंद्र गावाचं नाव होतं. लांब लांबून, नागलेवरून, कुठून पालघरवरना, कुणी डहाणूवरना, कुणी बांद्रा, कुणी अंधेरीवरनासुद्धा खेळायला येणारी माणसं आहेत, खेळाडू आहेत. आपल्या जुचंद्र गावाचं नाव होतं की आपल्या जुचंद्र गावामध्ये खेळले, पण आता आपल्याकडे ग्राउंडच नाही, कुठे खेळणार? आणि मी म्हणतो, आता जर आपण हालचाल नाही केली तर भविष्यामध्ये आपल्याला एकही ग्राउंड नसणार. तेव्हा माझी सर्व ग्रामस्थांना, सर्व क्रिकेटप्रेमींना, सर्व क्रिकेट खेळाडूंना विनंती आहे की ग्राउंडसाठी एकत्र या, क्रिकेट ग्राउंडसाठी एकत्र या. कोणताही राजकारण वगैरे करू नका. खेळाडू खेळतो फक्त आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी, आपल्या देशासाठी. त्याच्यामुळे एक माझी विनंती आहे तुम्हाला आणि सर्वांनाच माहिती आहे की या जुचंद्र गावासाठी मी किती झटणारा माणूस आहे. आज आपल्या गावाला प्लेग्राऊंड नसल्यामुळे मला किती दुःख होत आहे ते मी काय वर्णन करू तुम्हाला. बघा, गावासाठी तरी एकत्र या, आपल्या प्लेग्राऊंडसाठी एकत्र या. आणि जर कोणी तुमचं प्लेग्राऊंड बळकावलं असेल तर त्याच्यावर कारवाईची मागणी करा. आणि गावकऱ्यांनीसुद्धा या प्लेग्राऊंडसाठी खूप योगदान दिलेले आहे आतापर्यंत, पण अजूनही द्या. एक मागणी करत आहे, सर्व खेळाडूंतर्फे मी मागणी करत आहे. धन्यवाद.